देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या पंधराव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या काही भागांपासून आपण सरदार पटेल यांचं प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. याच कार्यक्रमाच्या मागच्या भागामध्ये आपण ज्या सत्याग्रहानं सरदार पटेलांना सरदार म्हणून ओळख मिळवून दिली अशा बारडोली सत्याग्रहाबद्दल जाणून घेतो आहोत. मागच्या भागात आपण पाहिलं की सरदार पटेलांनी जवळपास सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या लढ्याचं नेतृत्व केलं, अतिशय नियोजनबद्ध अशा प्रकारे. आणि ज्या वेळेला इंग्रज अधिकारी गावात यायचे त्यावेळेला कोणीही शेतकरी किंवा त्यांच्या घरातील कोणी व्यक्ती गावाच्या बाहेर पडत नसायची. इंग्रज अधिकाऱ्यांना जप्ती करणं, लिलाव करणं कठीण व्हायचं. त्यांना साधं वाहन देखील मिळायचं नाही किंवा त्यासाठी त्यांना मैलोनमैल चालत जावं लागायचं. एवढा सरदार पटेलांचा प्रभाव लोकांवर होता. आणि मग दिवस मावळला की मग गावातले सगळे व्यवहार संध्याकाळी सुरू व्हायचे. संध्याकाळपासून पटेलांची विविध गावात भ्रमंती सुरू व्हायची. विविध सभांना ते संबोधित करायचे. त्यांचं बोलणं मोठं प्रभावी होतं. समर्थ रामदासांच्या वन्ही तो चेतवावा रे चेतविताच चेततो या उक्तीप्रमाणे पटेलांच्या भाषणांनी लोकांमध्ये चैतन्य निर्माण व्हायचं. या सत्याग्रहात पुरुषांबरोबर महिलांचाही सहभाग महत्त्वाचा होता. मिठूबेन पेटीट, शारदाबेन शाह, मणिबेन पटेल, भक्तिबा अशा स्त्रियांनी बारडोली सत्याग्रहामध्ये महिलांचा सहभाग वाढवला. शेतकऱ्यांना प्रेरित करणाऱ्या या सत्याग्रहाची यशस्वी आखणी करून सामान्य शेतकऱ्यांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध उभे करणाऱ्या पटेलांना बारडोलीतल्या महिला वर्गानं सरदार असं संबोधायला सुरुवात केली. मंडळी, महिला इतक्या भारावल्या होत्या की आपल्या घरातल्या पुरुष माणसांना सत्याग्रहात भाग घेण्यासाठी त्या प्रवृत्त करायच्या.
एखाद्या सत्याग्रहीवर खटला सुरू असेल तर घरातून त्याला सूचना दिली जायची की तिथं काही भलतंसलतं बोलू नका, लेचेपेचे राहू नका, आपल्या भूमिकेवर ठाम राहा. एवढा पटेलांचा प्रभाव लोकांवर होता. अनेक वर्तमानपत्रांनी या बारडोली आंदोलनाच्या बातम्या छापून शेतकऱ्यांच्या आणि पटेलांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. कोणी पटेलांची तुलना लेनिनशी केली तर कोणी स्टॅलिनशी. पण पटेल हे पटेल होते. पायात साध्या चपला, धोतर, झब्बा आणि जॅकेट असाच त्यांचा वेश असायचा. पण जनमानसावर प्रचंड प्रभाव असलेला हा माणूस होता. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन कोणीही वाढीव शेतसारा भरला नाही. त्यांच्या आवाहनाला पाठिंबा म्हणून गावोगावच्या अनेक पाटील आणि तलाठी यांनी राजीनामे दिले. इंग्रज सरकार आणि इंग्रज अधिकारी या सगळ्या एकजुटीपुढं हतबल झाले. शेवटी सरकारला चौकशी समिती नेमावीच लागली. या समितीच्या शिफारशीवरून शेतसारा बावीस टक्क्यांवरून पाच पूर्णांक सात टक्क्यांवर आणण्यात आला. राजीनामा दिलेल्या तलाठी आणि पाटील यांना पुन्हा कामावर घेण्यात आलं. जप्त केलेल्या जमिनी पुन्हा परत करण्यात आल्या. या सगळ्या घटनांवर पटेल बारकाईनं लक्ष ठेवून होते. कोणावरही अन्याय होणार नाही इकडं त्यांचं जातीनं लक्ष होतं. मंडळी, पटेलांच्या लढ्याला मिळालेला हा मोठाच विजय होता. महात्मा गांधी, मोतीलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस यासारख्या नेत्यांनी वल्लभभाईंच्या लढ्याचं प्रचंड कौतुक केलं. शेतकऱ्यांच्या एका सभेत एका शेतकऱ्यानं तर उठून त्यांना म्हटलं की तुम्ही आमचे सरदार आहात. हा त्यांचा सगळ्यात मोठा गौरव होता. सरदार हा एक छोटासा शब्द, पण त्यात केवढा विशाल अर्थ भरला आहे. शेतकऱ्यांचे नेतृत्व करणाऱ्या, हजारो शेतकऱ्यांना एका सूत्रात बांधणाऱ्या आणि त्यांचं सत्याग्रह शांततेच्या आणि शिस्तीच्या मार्गानं यशस्वी करून दाखवणाऱ्या या व्यक्तीला सरदार ही पदवी अगदी सार्थ होती. या बारडोलीच्या सत्याग्रहानं पटेलांच्या नेतृत्वाला एक वेगळी उंची प्राप्त करून दिली.
आता केवळ गुजरातमध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये ते सरदार वल्लभभाई पटेल म्हणून ओळखले जाऊ लागले. तर मंडळी, आज इथं आपण थांबूया. सरदार पटेलांचं हे प्रेरणादायी चरित्र पुढच्या काही भागांमध्येही आपण पाहणारच आहोत. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने, मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.